नमस्कार मंडळी, तुमचं कार्टून फनी कट्टा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत sundrila ale paune baghayla याचा चौथा भाग. याच्या आधीचे तीन भाग जर तुम्ही बघितलेले नसतील तर मी या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन बघा. तर चला पटकन ही गमतीशीर कॉमेडी व्हिडिओ चालू करूया. ओ फादर अँड ग्रँडफादर, मी लग्न करीन तर सुंदरासोबतच करीन, नाहीतर लग्न करणार नाही. बिना लग्नाचा राहीन आणि संन्यास घेईन. मी लग्न करणार नाही सुंदराशिवाय कोणाशी. मग ही तर चांगलीच गोष्ट आहे, बिना लग्नाचा राहशील तर माझा पैसा तरी वाचेल. ए भाड्या, चल उठ, या बेवडीशी तुझं अजिबात लग्न लावून देणार नाही मी, चल घरला. ए म्हाताऱ्या, गप बस, नाहीतर तुझं आता मी टकलंच फोडीन सगळं. ए भाड्या, कोणाचं टकलं फोडशील? आता तर तुझं लग्नच कॅन्सल. आता मी तुझं लग्न अजिबात या पोरीसोबत लावून देणार नाही, कॅन्सल. सुंदरा, तू यांच्या बोलण्यावर लक्ष नको देऊ. तू माझ्याशी लग्न करशील ना? बोल ना सुंदरा, करशील ना लग्न माझ्याशी? अ मते मते मी तुझ्याशी लग्न नाही करू शकत. काय सुंदरे, तुला मी आवडलो नाही वय? सुंदरे, मी एवढा गुड लुकिंग हँडसम बॉय आहे तरी मी तुला नाही आवडलो? सुंदरे सांग ना काय झालं, बोल ना सुंदरे, बोल ना. बघ, बोललो होतो ना भाड्या, ही पोरगी तुझ्याशी लगीन नाही करणार. बंट्या, तू आहेस हँडसम गुड लुकिंग बॉय, पण ना पण माझं लपडं शेजारच्या पप्प्यासोबत आहे. मी पप्प्याशीच लग्न करेन. डॅडी, मी पप्प्याशीच लग्न करेन, मला पप्प्याशीच लग्न करायचं आहे डॅडी. काय तरी मी म्हणत होतो, यो पप्प्या रोज आपल्या घराच्या बाहेर का उभा असतो, का फेऱ्या मारतो? आता समजलं पाणी कुठं मुरतंय ते. पण सुंदरे, मी तुझं त्या पप्प्यासोबत लग्न लावून देणार नाही म्हणजे नाही देणार. आईला ही बेवडी तर लफडेबाज पण निघली. नहीं नहीं, ऐसा नहीं हो सकता सुंदरा, ऐसा नहीं हो सकता, मैं तुम्हारे बिना जी नहीं सकता सुंदरा, ऐसा मत करो मेरे साथ. ऐसा नहीं हो सकता नहीं, ऐसा हो गया है. तेरे को बोला ना मैं भाड़े, तेरे को नहीं समझ में आया तो मैं क्या करूँ भाड़े. डॅडी, पण तुम्ही का माझं पप्प्यासोबत लग्न नाही लावून देणार? मला पप्प्या लय आवडतो, मला पप्प्याशीच लग्न करायचं आहे. प्लीज डॅडी, द्या ना लग्न लावून, प्लीज डॅडी. सुंदरे, मी तुझं त्या पप्प्यासोबत लग्न नाही लावून देणार. तुला माहीत आहे का, तो पप्प्या आहे ना, तो आपल्या शेजारच्या पिंकीवर पण लाईन मारतो न तुझ्यावर पण लाईन मारतो. एक नंबरचा टपोरी पोरगा आहे तो, टपोरी. तू एक काम कर, तू या बंट्याशीच लग्न कर ना, बंट्या एकदम चांगला आहे, याच्याशीच लग्न कर तू. मी तुझं पप्प्यासोबत लग्न नाही लावून देणार. नहीं, ये हो नहीं सकता कि उसकी याद ना आए, बिना उसके मेरा दिल एक पल भी चैन ना पाए.
उसे भूलने से पहले मेरी जान निकल जाए. डैडी नो नो नो, मैं जीऊंगी तो पप्पा के साथ और मरूंगी तो पप्पा के साथ. डैडी, मैं किसी और से शादी नहीं करूंगी पप्पा. ओ सासरे बुवा, तुमच्या पोरीचं दुसऱ्यासोबत लफडं होतं तर मामाला कशाला बोलवलं इथं? तरी मी तुला बोललो होतो ना भाड्या, या पोरीची लक्षणं नीट दिसत नाही. बघितलंस ना आता, लफडेबाज पोरगी आहे ही, लफडेबाज. ए म्हातारे, कोणाला लफडेबाज बोलतोस? एका बुकी तुझा टकला फोडीन परत लफडेबाज बोललास तर. काय हो पाहुणं, काय हे चाललंय? तुमची पोरगी काय बोलते? तुम्ही इथं आमची इज्जत काढायला बोलवलं होतं का? ए बंट्या, चल उठ उठ, चल घरला चल. हिच्यापेक्षा तुला शंभर पटीनं चांगली पोरगी शोधू, चल घरला, उठ चल पटकन. मग जा ना, तुमचं कोणी काय पाय धरलं? जा निघा, निघा माझ्या घरातून, जा निघा पटकन. ए झिपरे, काय केलंस हे? होती नव्हती तेवढी सगळी इज्जत घालून टाकलीस. तुला लाज कशी वाटली नाही बाहेर तोंड काळं करायला? ओ डॅडी, तुम्हाला मी सांगितलं होतं ना मला शेजारचा पप्प्या आवडतो म्हणून, मग तुम्ही माझ्यावर जबरदस्ती केली. मला नाही या बंट्या फंट्यासोबत लगीन करायचं, मला पप्प्या पाहिजे, मी पप्प्याशीच लग्न करीन, मला पप्प्यासोबतच लग्न करायचं आहे. ए सुंदरे, तोंडातून एक शब्द बाहेर काढू नको, नाहीतर तुझं मुस्कटच फोडीन आता सगळं, गप बस. ओ पाहुणं, तुमच्या पोरीचं बाहेर लफडं होतं तर मग आधीच सांगायचं ना. आमच्या बंट्याच्या गळ्यात ही अशी लफडेबाज पोरगी पाडायचा विचार होता वय तुमचा. ए बंट्या चल उठ, अजून किती इज्जत घालून घेतोस हिचं, चल उठ उठ चल घरला. बघ भाड्या, निघाली नाही पोरगी बेवफा लफडेबाज, निघाली ना बेवफा. ए म्हाताऱ्या, कोणाला लफडेबाज बोलतोस हा, कोणाला लफडेबाज बोलतोस? माझं खरं प्रेम आहे, खरं प्रेम पप्प्यावरती. जास्त बोलू नको तू, नाही तर तुझं टकलंच फोडीन, समजलास ना म्हाताऱ्या? माझं पप्प्यावर खरं प्रेम आहे, मी लफडं बिफडं नाही केलेलं, प्रेम केलंय प्रेम. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. याचा पुढचा भाग लवकरच येईल. भेटू पुन्हा, बाय बाय.